पुण्यातील कुठलाही मोठा उत्सव म्हटलं की ढोल ताशा हे वाजवताना आपल्याला पाहायला मिळतो. यात प्रामुख्यानं दहीहंडी आणि गणेश उत्सवामध्ये तर प्रत्येक ठिकाणी आपल्याला ढोल पथक पाहायला मिळतं. ढोल ताशांचा आवाज जेवढा आपल्याला भावतो, पण या ढोलवर पडणारं tipru नेमकं कसं बनवलं जातं याविषयी माहिती जाणून घेऊया. ढोल tipru हे पारंपरिक तालवाद्य आहे. पुण्यातील नानापेठ येथील सुधाकर वूड आर्ट येथे गेल्या वीस वर्षापासून ते बनवण्याचं काम केलं जातं. याविषयीची अधिक माहिती स्वानंद ठाकूर यांच्याकडून जाणून घेऊया.
tipru बनवायचं काम माझं वीस वर्ष झाले चालू आहे. मी tipru बनवायचा व्यवसाय माझा टर्निंगचा व्यवसाय तसा शंभर सव्वाशे वर्ष जुना आहे, पण मी वीस वर्ष आले टिपराचं काम करतो, म्हणजे टर्निंग काम मी वीस वर्ष झाली करतो. बाबळीचं लाकूड असतं, सागवानी लाकूड असतं, शिसम असतं, स्टीमबीच असतं, पाईन असतं, ब बरेच प्रकारे याच्यामध्ये जे लाकडात tipru टिकेल त्या लाकडात tipru करतो आपण.
काय?
कॉस्टिंग सागवानी दोनशे रुपयाला आहे, बाबळीचं ऐंशी रुपयाला आहे, मोठं ठोका घेतला तर तीनशे रुपयाला आहे, सिसमचं साडेसातशे रुपयाला आहे. वेगवेगळे प्राइसिंग रेटवरती लाकडावरती डिपेंड आहे. बनवायला साधारण तीन मिनटं लागतात ॲव्हरेज, तीन मिनटं, तीन साडेतीन मिनटं लागतात फिनिश करायला पूर्ण. टर्निंग मशीनवरती करतो, सा लाकूड थ्रू लावून मग त्याच्यावरती हाताने टर्निंग करून तर मग डिझाईननुसार वेगवेगळे बारा इंची असतात, चौदा इंची असतात, तेरा इंची असतात, त्या हिशोबाने बनवतो. एकोणनव्वद नानापेठमध्ये आहे, कुंभारवाडा आहे, अशोक चौक जवळ.
असं बघायला गेलं तर ढोल कितीही चांगला असला तरी tipru चांगलं नसेल तर ढोल वाजवला जाऊ शकत नाही. त्यामुळं चांगलं tipru बनवून घेण्यासाठी वादकांची या ठिकाणी मोठी गर्दी असते. यामध्ये पुण्यातील जे कलाकार वादक आहेत ते देखील इथून tipru बनवून घेतात. Prachi Kedari, news eighteen Marathi, Pune.